नमस्कार. पूजा करताना देवासमोर दिवा लावला पाहिजे. देवाजवळ दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन त्याची जागा सकारात्मक ऊर्जा घेते. ज्योतिषशास्त्रानुसार घरात दररोज दिवा लावला गेला पाहिजे. पूजा करताना देवासमोर दिवा लावायचं मात्र पुराणातच दिव्यांचे इतर देखील काही उपायही सांगितलेले आहेत की ज्यामुळे घरात सुख शांती नांदते, पैशाच्या समस्या दूर होतात, एखादं काम अडलं असेल तर ते पूर्ण होते. दिव्याच्या या उपायाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती. कुंडलीत असलेला राहू केतूचा त्रास दूर करण्यासाठी सकाळी पूजा करताना आणि सायंकाळी दिवा लावावा. त्यामुळे राहू केतूच्या दोषापासून मुक्ती मिळते. तसेच दर शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जर दिवा लावला तर शनीची साडेसाती नष्ट होते. तुमच्यावर सदैव शनी महाराजांची कृपा राहते. मान सन्मानाच्या प्राप्तीसाठी जर तुम्हाला समाजात तुमचा मान वाढवायचा असेल तर सन्मान प्राप्त करायचा असेल तर दररोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्या आणि शुद्ध तुपाच्या दिव्याने सूर्यदेवाची आरती करा. याने समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. सोबतच जर तुमचं एखादं मोठं काम अडलं असेल तर ते देखील सूर्यदेव मार्गी लावतील. घराची भरभराट होण्यासाठी आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णूसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे तुमच्या घरात समृद्धी येईल. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहतील. सोबतच तुम्ही प्रत्येक गुरुवारी दिवसातून एकदा एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करावा. पैशाच्या प्राप्तीसाठी जर तुम्हाला पैशाच्या प्राप्तीसाठी कोणतीही अडचण येत असेल तर माता लक्ष्मीसमोर सातमुखी दीपक लावावा. या दिव्यामध्ये केवळ शुद्ध तूपच वापरावे. लक्ष्मी देवीची प्रार्थना करावी. यामुळे लक्ष्मी प्राप्ती होऊन तुमच्या सर्व अडचणीचे समस्या दूर होतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.